माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी एक अत्यंत हास्यास्पद आणि बालिश असा आरोप केलेला आहे. ते असं म्हणतात की या देशामध्ये कोरोना नरेंद्र मोदीजींनी आणला. चायनामध्ये, वुहानमध्ये या कोरोनाचा उद्रेक झाला, जगामध्ये तो पसरला आणि भारतात आल्यानंतर मोदीजींनी त्याला अटकाव करण्याचा प्रयत्न केला. कोविड लस शास्त्रज्ञांच्या माध्यमातून निर्माण करून 101 देशामध्ये कोरोनाचे डोस पाठवले, 300 कोटी कोरोना डोस पाठवले आणि जगातल्या नागरिकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांची प्रतिमा एक विश्वनेता म्हणून या जगाभरामध्ये निर्माण झाली असताना हा कोरोना मोदींनी आणला अशा पद्धतीचा हास्यास्पद आणि बालिश आरोप प्रणितीताई शिंदे यांनी केलेला आहे. कृपया त्यांनी अशा पद्धतीचे हास्यास्पद आणि बालिशपणाचे आरोप इथून पुढे करू नये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.